कैलासवासी सौ रजनीदेवी श्रीनिवास पाटील यांच्या रक्षा विसर्जनासाठी राज्यभरातून हजारो मान्यवरांची उपस्थिती. शोकाकुल वातावरणात झाला रक्षा विसर्जन विधी. कैलासवासी सौ रजनीदेवी श्रीनिवास पाटील यांच्या कराड येथे झालेल्या रक्षा विसर्जनासाठी राज्यभरातून हजारो मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील, डॉक्टर अतुल भोसले, नरेंद्र अण्णासाहेब पाटील, धैर्यशील कदम, माजी आमदार प्रभाकर घारगे, रयत शिक्षण संस्था चेअरमन चंद्रकांत दळवी, जिल्हा बँक उपाध्यक्ष अनिल देसाई, सुभाषराव शिंदे फलटण, मनोहर शिंदे उपनगराध्यक्ष मलकापूर, मानसिंगराव जगदाळे, देवराज पाटील, भीमराव पाटील वाठार किरोली, शिवाजीराव महाडिक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, राजाभाऊ जगदाळे सभापती कोरेगाव, विलास जवळ प्रदेशाध्यक्ष व्यसनमुक्ती चळवळ, जितेंद्र भोसले प्रदेशाध्यक्ष सरपंच परिषद, साहेबराव पवार कुस्तीगीर संघटना, चंद्रकांत जाधव माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, विक्रमबाबा पाटणकर, विनायक पावसकर, माई साळुंके, रामकृष्ण वेताळ निवास थोरात, सुभाषराव जोशी कराड अर्बन कुटुंब प्रमुख, काँग्रेस कराड उत्तराध्यक्ष, रामदास माने उद्योजक पुणे, सिद्धेश्वर पुस्तके शिक्षक संघटना, राजेश पाटील, राजीव शेळके जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना, विकास थोरात, शिवराज फाळके, हिंदुराव पाटील माजी सभापती, उद्योजक बाळासाहेब कुलकर्णी यांच्यासह कराड परिसरातील व राज्यभरातील मान्यवर व नागरिक उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.